दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त आणि राष्ट्रीय एकता दिनाच्या औचित्याने ओझर पोलीस स्टेशनच्या वतीने रन फॉर युनिटी या विशेष मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. देशातील एकता, बांधिलकी आणि शौर्याचा संदेश देणाऱ्या या उपक्रमाचं मार्गदर्शन विशेष पोलीस महानिरीक्षक नाशिक परिक्षेत्र दत्तात्रय कराळे, पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण बाळासाहेब पाटील, अपर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, उपविभागीय अधिकारी नाशिक ग्रामीण विभाग हरीश खेडकर तसेच ओझर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक समीर केदार यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलंय. ही मॅरेथॉन 31 ऑक्टोबर रोजी सकाळी 6:30 वाजता सुरू होणार असून ओझर टाउनशिपमधील किनो थिएटर येथून सुरुवात होऊन पुन्हा त्याच ठिकाणी या मॅरेथॉनचा समारोप करण्यात येणार आहे. एकूण अंतर 3 किलोमीटर या मॅरेथॉनचं असणार आहे. या स्पर्धेत सर्वसामान्य नागरिक, HAL कर्मचारी, विद्यार्थी, पोलीस कर्मचारी आणि विविध सामाजिक संघटनांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावं असं आवाहन आयोजकांकडून करण्यात आलंय.
नमस्कार. भारताचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांची 150वी जयंतीनिमित्त नाशिक जिल्ह्यामध्ये माननीय पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील माननीय अपर पोलीस अधीक्षक श्री मिलखेरकर साहेब, माननीय उपविभागीय अधिकारी श्री खेडकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ओझर पोलीस स्टेशन येथे दिनांक 31 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 6:30 वाजता रन फॉर युनिटी या नावाने आपण धाव स्पर्धा आयोजित केली आहे. सदर स्पर्धा ही ओझर टाउनशिपमध्ये आयोजित केली असून सदर स्पर्धा ही 3 किलोमीटरची असणार आहे. तरी माझी सर्व गावकरी, ओझर शहरातील सर्व नागरिक, सर्वसामान्य जनता, विद्यार्थी, नोकरदार वर्ग यांना आव्हान आहे आणि विनंती आहे की त्यांनी या स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवावा आणि भारताच्या लोहपुरुषांना त्या या 150व्या जयंतीनिमित्त एक युनिटीची आपली एक युनिटी दाखवावी.
देशातील एकतेचा आणि ऐक्याचा संदेश देणारी ही मॅरेथॉन ओझर परिसरात देशभक्तीचा उत्साह आणि राष्ट्रीय एकतेची भावना जागवणार आहे. जुबेर शेख, दक्ष न्यूज, ओझर.